Jejuri चा गड चढताना अंगावर पडणारा भंडारा आणि सदानंदाचा येळकोटच्या गजरात एक वेगळीच ऊर्जा असते. पण या Jejuri त असा एक विधी होतो जो पाहताना काळजाचा ठोका चुकतो. समोर एक लोखंडाची जाडजूड साखळी असते आणि एक वाघ्या कडाडत ती साखळी एका झटक्यात तोडतो. यालाच म्हणतात Langar Todne. पण मित्रांनो, कधी विचार केलाय का की देवासमोर लोखंडाच्या साखळ्या तोडण्याची ही प्रथा आली कुठून? काय हा फक्त ताकदीचा खेळ आहे की यामागे काही ऐतिहासिक, आध्यात्मिक गुपित दडलंय? आजच्या व्हिडिओत आपण हेच रहस्य उलगडणार आहोत. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. सगळ्यात आधी हे समजून घेऊ की लंगर म्हणजे काय. लंगर म्हणजे लोखंडाची एक जाडजूड साखळी. खंडोबाच्या Kulachar आत, जागरणात किंवा लग्नानंतर जेव्हा जोडपं Jejuri ला येतं तेव्हा विधी केला जातो. लंगर तोडणारा माणूस हा वाघ्या असतो, जो ज्योतिबाचा निस्सीम भक्त मानला जातो. पण ही साखळी तोडणं हे काही सोपं काम नाही. मग ही प्रथा नक्की सुरू कशी झाली? यासाठी आपल्याला जावं लागतं थेट मणिमल्ल राक्षसांच्या काळात. पुराणात असं सांगितलं गेलंय की मणिमल्ल नावाच्या दोन राक्षसांनी पृथ्वीवर उच्छाद मांडला होता. या राक्षसांना एक वरदान होतं. त्यांच्या रक्ताचा प्रत्येक थेंब जमिनीवर पडला की त्यातून हजारो नवे राक्षस तयार व्हायचे. जेव्हा भगवान शंकराने मार्तंड भैरवाचा म्हणजेच Khandoba चा अवतार घेतला, तेव्हा युद्धात या राक्षसांना रोखणं कठीण होऊ लागलं. असं म्हणतात की Khandoba च्या गळ्यात एक नाग होता. जेव्हा मणिमल्ल राक्षसांचा वध करण्याची वेळ आली तेव्हा त्यांचं रक्त जमिनीवर पडू नये म्हणून Khandoba ने आपल्या गळ्यातील त्या नागाला, काही ठिकाणी साखळीचा संदर्भ येतो, आदेश दिला की त्याने राक्षसाला विळखा घालावा. त्या शक्तीचं आणि बंधनाचं प्रतीक म्हणजे हा लंगर. जेव्हा तो लंगर तोडला जातो तेव्हा त्याचा अर्थ होतो की राक्षसी शक्तींचा नाश झाला आहे आणि भक्तांची संकटातून मुक्ती झाली आहे. आता थोडं इतिहासाकडे वळूया. लंगर तोडण्याची ही प्रथा केवळ पौराणिक नाही, तर ती भक्तांच्या कसोटीची एक गोष्ट आहे. जुन्या काळात असं मानलं जायचं की एखाद्या भक्तावर संकट आलं किंवा काही नवस बोलायचं असेल तर तो Khandoba च्या चरणी साखळदंड अर्पण करायचा. ही साखळी म्हणजे संसाराची माया किंवा अडीअडचणींची जाळं. जेव्हा वाघ्या ती साखळी आपल्या ताकदीने किंवा देवाच्या नावाने तोडतो तेव्हा त्या भक्ताची पीडा टळली जाते असं म्हणतात. ही परंपरा शतकानुशतके चालत आली आहे, जी आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात टिकून आहे. आजच्या काळात काही लोक याकडे वेगळ्या नजरेने बघतात, पण Jejuri च्या मातीत Langar Todne हे केवळ एक कृत्य नसून तो एक भाव आहे. तो लंगर तुटला की भक्ताच्या डोळ्यात येणारे आनंद अश्रू हे सांगून जातात की त्यांची देवावरची श्रद्धा किती अढळ आहे. लंगर तोडताना वापरलं जाणारं तेल, भंडारा आणि त्यावेळचं वातावरण हे सगळं एका वेगळ्याच विश्वात घेऊन जातं. तर मित्रांनो, ही होती Khandoba च्या लंगर प्रथेमागची रंजक कहाणी. तुम्ही कधी Jejuri ला लंगर तोडताना पाहिलंय का? किंवा तुमच्या घरात असा काही Kulachar आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, माहिती आवडली असेल तर आपल्या Sawli Katta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Yelkot Yelkot Jai Malhar.